नमस्कार. यंदा घटस्थापना कधी आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे, तसेच विजयादशमी म्हणजेच दसरा तो कधी आहे, तसेच विजय मुहूर्त केव्हा आहे, या सर्वांची तसेच नऊ दिवसांचे वेगवेगळे रंग कोणते आहेत या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊया. कोणतेही नवरात्र उत्सव हा साधारणपणे नऊ दिवसांचा असतो, पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांचा असू शकतो. यंदाचा नवरात्रोत्सव दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस घटस्थापना आहे. याच दिवशी अश्विन मासारंभ होत असतो, तसेच शारदीय नवरात्रारंभही होत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुलाचार कुलधर्माप्रमाणे घटस्थापना करावी. नवरात्रीत अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय नवरात्र सुद्धा म्हणतात, कारण हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते. या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो, शेतातील पिके तयार होत आलेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते. नऊ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. तसेच सकाळी नवरात्रोत्थापन विजय मुहूर्ताच्या आधी महानवमीची पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. नवरात्रीत नऊ रंगाची वस्त्रे परिधान करण्याची संकल्पना ही साधारण दहा पंधरा वर्षापासून सुरू झाल्याचं सांगितलं जातं. तर तीन ऑक्टोबर गुरुवारी घटस्थापनेच्या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा मन प्रसन्न प्रफुल्लित करतो. चार ऑक्टोबर शुक्रवार त्या दिवशी रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो. पाच ऑक्टोबर शनिवार या दिवशी रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सहा ऑक्टोबर रविवार या दिवशी रंग आहे नारिंगी. नारंगी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. सात ऑक्टोबर सोमवार या दिवशी रंग आहे पांढरा. पांढरा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. आठ ऑक्टोबर मंगळवार या दिवशी रंग आहे लाल. लाल रंग हा प्रेम, राग आणि संघर्ष यांचे प्रतीक मानला जातो. नऊ ऑक्टोबर बुधवार या दिवशी रंग आहे निळा. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. दहा ऑक्टोबर गुरुवार या दिवशी रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. अकरा ऑक्टोबर शुक्रवार. शुक्रवारी रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. तर अशा पद्धतीने घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत नऊ शुभ तिथींना विविध रूपातील देवीचे पूजन केले जाते.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.